डॉक्टरांनी दात काढायला सांगितल्यानंतर दात तर आमचा काढला गेला, पण आमची नजर कुठेतरी कमी होते <laughs> किंवा आम्हाला आता उद्यापासून कमी दिसायला लागणार आहे. हा गैरसमज अजूनही आहे, तर तो दूर करा.
आम्ही काय सांगते तुम्हाला, मागच्या काली काय व्हायचं ना, की अ, तेव्हा ना रूट कनाल जेव्हा आलेलं ना, ते लोकं दाता दात काढण्यासाठी जायचे. तर अ, ॲक्चुअली हे डेंटिस्ट क्रिएटेड मिथ आहे, की तुमचं दात काढलं ना, की तुमची डोळे खराब होणार.
हं. हं.
समजलं का? सो that जे पेशंट्स आहेत ते दात वाचण्याचा विचार केला पाहिजे आणि दात काढायला पाहिजे नको.
हं.
म्हणून ते एक भीती आली आहे. सो लोकांना ते गैरसमज आहे.
हं.
दुसरं असं आहे, की आपण इतके क्लोज आहात अँड अ, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं, की म्हणजे दात काढला, की आपलं अ, आयसाईट वीक होईल, की आपण दात काढलं, की आपलं दिसायला कमी होईल.
हं.
तसं होत नाही.
हं.
Okay. The nerves are different for the jaw bones, teeth and eye.
हं.
तर हे तिन्ही नर्व्हज जे आहे ते डिफरंट आहे आणि हे खूपच मिथ आहे. असं काहीच होत नाही.